बातमी बारामतीच्या राजकारणाची आहे बारामतीमधील इंदापूर मतदार मतदारसंघाचे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार दत्ता भरणे यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे हा मतदारसंघ भाजपला जाणार असल्याचे थेट संकेत हर्षवर्धन पाटलांनी दिले लोकसभा निवडणुकी दरम्यान इंदापूरचा निर्णय फडणवीस घेतील अशी कबुली अजित पवार यांनी बैठकीत दिल्याचा मोठा दावा हर्षवर्धन पाटलांनी केलाय आणि त्याचमुळे हा मतदारसंघ भाजपला सुटल्यास दत्ता भरणे यांचा पत्ता कट होण्याची दाट शक्यता आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी चर्चा देवेंद्र फडणवीस साहेब हे आमचे नेते आहेत त्यांच्या उपस्थितीत झाली त्याला अजितदादा उपस्थित होते अडीच तीन तास आमची तिघांची चर्चा झाली त्या बैठकीमध्ये अजितदादानी असं कबूल केलं इंदापूर तालुक्यातला के राजकीय निर्णय जो देवेंद्र फडणवीस घेतील तो मी मान्य करणार आणि त्याला माझा पाठ बातमी बारामतीच्या राजकारणाची आहे बारामतीमधील मधील इंदापूर मतदारसंघाचे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार दत्ता भरणे यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे हा मतदारसंघ भाजपला जाणार असल्याचे थेट संकेत हर्षवर्धन पाटलांनी दिले लोकसभा निवडणुकी दरम्यान इंदापूरचा निर्णय फडणवीस घेतील अशी कबुली अजित पवार यांनी बैठकीत दिल्याचा मोठा दावा हर्षवर्धन पाटलांनी केलाय आणि त्याचमुळे हा मतदारसंघ भाजपला सुटल्यास दत्ता भरणे यांचा पत्ता कट होण्याची दाट शक्यता आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी चर्चा देवेंद्र फडणवीस साहेब हे आमचे नेते आहेत त्यांच्या उपस्थितीत झाली त्याला अजितदादा उपस्थित होते अडीच तीन तास आमची तिघांची चर्चा झाली की त्या बैठकीमध्ये अजितदादाने असं कबूल केलं इंदापूर तालुक्यातला के राजकीय निर्णय जो देवेंद्र फडणवीस घेतील तो मी मान्य करणार आणि त्याला माझा